हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 55व्या श्लोकाचं तात्पर्य आपण 5व्या पॅरेग्राफ पासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. संगवर्जित हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. 55वा श्लोक बघितला तर पहिल्या ओळीचा शेवटचा शब्द हा आहे. जे लोक श्रीकृष्णांचे विरोधक आहेत त्यांच्या संगतीचा त्याग केला पाहिजे. तर स्पष्टपणे श्रील प्रभुपाद इथे सांगता आहेत की जे भगवान श्रीकृष्णांना मानत नाहीत, स्वीकारत नाहीत, भगवान श्रीकृष्णांचे विरोधक आहेत, त्यांच्या संगतीचा आपण त्याग केला पाहिजे. पुढे वाचते आहे, केवळ नास्तिकच श्रीकृष्णांचे विरोधी आहेत असे नव्हे, तर जे सकाम कर्मात आसक्त आहेत आणि जे तर्कवादी आहेत ते सुद्धा श्रीकृष्णांचे विरोधकच आहेत. तर जे नास्तिक लोक आहेत, नास्तिक म्हणजे काय? नास्तिक या शब्दाची व्याख्या आहे, ते म्हणतात न अस्ति भगवान. तर भगवंतांच्या उपस्थितीला, भगवंतांच्या अस्तित्वाला नाकारणारे लोक आहेत ते नास्तिक. भगवंतांचं जे वैदिक शास्त्र आहे ते न स्वीकारणारे आहेत ते नास्तिक. तर इथे श्रील प्रभुपाद समजवत आहेत की केवळ असे हे नास्तिक लोकच भगवंतांचे विरोधक आहेत असं नाही, तर जे सकाम कर्मामध्ये आसक्त आहेत ते सुद्धा भगवंतांचे विरोधक आहेत. सकाम कर्मी म्हणजे काय? कर्मकांडी. कोणतंही कार्य ते करताना विचार करतात की ह्यापासून मला काय प्राप्त होणार आहे. आणि दुसरं म्हटलंय तर्कवादी. तर्कवादी व्यक्ती आहे त्याला आपल्या स्वतःच्या बुद्धीवर, मनावर जास्त विश्वास असतो. कोणताही विषय आहे, कोणताही वैदिक शास्त्रातला विषय आहे, तो मी माझ्या बुद्धीने, मी तर्काने जाणून घेईन असा विश्वास या तर्कवाद्याला नेहमी असतो. आणि असे हे जे कर्मकांडी आहेत, तर्कवादी आहेत किंवा नास्तिक आहेत, हे सगळेजण ही जी भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं आहे त्याला कमी महत्वाचं मानतात. जसं एक प्रोफेसर एका भक्ताला भेटला होता आणि भक्ताने या भक्तीची महिमा त्याला सांगितली, तेव्हा तो प्रोफेसर म्हटला, वा वा, छान आहे हो, ही भक्ती करणं छान आहे. माझी आई खेडेगावात राहते, ती काही फारशी शिकलेली नाहीये, तिला ही भक्ती करणं आहे ते ते मी तिला सांगेन की तू अशी अशी भक्ती कर. पण मी मात्र खूप शिकलेला आहे, मी ध्यान करणार आहे, मी ज्ञान योग करणार आहे, मला माझ्या विचारांनी माझ्या मनाने तर्क वितर्क करून हे सगळं वैदिक शास्त्र जाणून घ्यायची इच्छा आहे. तर असा हा जो बोलणारा माणूस आहे तो कसा आहे? तर्कवादी आहे. असा व्यक्ती आहे तो भगवंतांच्या भक्तीला कमी महत्त्व देतो आणि दुसरं तो भगवंतांचा विरोधक असतो. तर श्रील प्रभुपाद इथे समजवतायत की असे लोक आहेत ते भगवंतांच्या भक्तीचा विरोध करतात, त्यांचा आपण संग घेऊ नये. पुढे वाचते आहे, म्हणून शुद्ध भक्तीचे विश्लेषण भक्तिरसामृत सिंधूमध्ये 1.1.11 मध्ये पुढील प्रमाणे करण्यात आले आहे. अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्म आदि अनावृतम आनुकूल्येन कृष्ण अनुशीलनम भक्तिरुत्तमा. या श्लोकामध्ये श्रील रूप गोस्वामी स्पष्टपणे सांगतात की जर कोणाला अनन्य भक्ती करावयाची असेल तर त्याने सर्व भौतिक विकारांतून मुक्त होणे आवश्यक आहे. जे तर्कवादी आहेत आणि जे सकाम कर्म करण्याच्या अधीन झालेले आहेत त्यांच्या संगतीतून मनुष्याने पूर्णपणे मुक्त झालेच पाहिजे. जेव्हा अशा कुसंगतीतून आणि भौतिक इच्छांच्या विकारांतून मुक्त झाल्यावर तो अनुकूलतेने कृष्ण ज्ञानाचे अनुशीलन करतो आणि यालाच शुद्ध भक्ती असे म्हटले जाते. तर शुद्ध भक्तीची ही व्याख्या आपण वाचली. तर असा व्यक्ती आहे तो अन्य अभिलाषिता शून्यम, तर त्याला स्वतःसाठी कोणतीच अभिलाषा इच्छा नाहीये, भौतिक इंद्रिय तृप्ती करावी असं त्याला काहीच वाटत नाहीये, भौतिक गोष्टींची लालसा त्याच्यामध्ये नाहीये. तो काय करतो आहे? अन्य अभिलाषिता शून्य, भगवान श्रीकृष्णांना सोडून दुसरी कोणतीच इच्छा त्याला नाहीये, तो केवळ भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करतो आहे. तर भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करणं म्हणजे काय? भगवंतांची सेवा करणं, भगवंतांच्या संतुष्टीप्रित्यर्थच प्रत्येक कार्य करणं आणि स्वतः इंद्रिय तृप्तीची इच्छा न करता भक्तिमय सेवेत अखंडितरित्या संलग्न राहणं. तर ज्या कोणाला अशी अनन्य भक्ती करायची आहे त्यांनी काय केलं पाहिजे? ज्ञान कर्म आदी अनावृतम. तर हे जे ज्ञान मार्गी जे असतात, जे त्यांना म्हटलं जातं तर्कवादी, तर तर्कवाद त्यांनी केला नाही पाहिजे. मग कर्म म्हणजेच काय? कर्मकांड त्यांनी केलं नाही पाहिजे, म्हणजेच सकाम कर्मापासून त्याने दूर राहिलं पाहिजे. आणि असे हे जे तर्कवादी आहेत, जे सकाम कर्मी आहेत, त्यांच्या संघापासूनही मनुष्याने, भक्ताने दूर राहिलं पाहिजे. तर जेव्हा असा व्यक्ती या कुसंगतीतून मुक्त होईल आणि भौतिक इच्छांच्या विकारातून मुक्त होईल, तेव्हा त्याने काय केलं पाहिजे? अनुकूलतेने कृष्ण ज्ञानाचे अनुशीलन करावे. तर दुसरी ओळ बघा, आनुकूल्येन कृष्ण अनुशीलनम, याला म्हटलं जातं भक्तिरुत्तमा, उत्तम भक्ती असं म्हटलं जातं. तर अनुकूल्येन म्हणजे काय ते आपण पुढे वाचणार आहोत. आणि अनुशीलन करणं म्हणजे काय? वागणं. भगवान श्रीकृष्णांनी जशा आज्ञा दिल्या आहेत त्यानुसार वागणं. आणि अनुकूल म्हणजे काय? भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याच्या भावनेने व्यक्ती प्रत्येक कार्य करतो, त्याला उत्तम भक्ती असं म्हटलं जातं. तर बरेचदा लोकांना काय वाटतं की मी भगवंतांबरोबरचा माझा संबंध आहे ते मी ऐकेन, हे संबंध ज्ञान घेईन आणि मी नुसता बसून राहीन. तर असं केलं तर भक्ती होणार आहे का? नाही. तर भक्तीत प्रगती करण्यासाठी संबंध ज्ञान मिळाल्यावर व्यक्तीने भक्तांच्या संघामध्ये, भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या विविध भक्तिमय सेवेत राहिला पाहिजे, मग्न राहिला पाहिजे. कायेने म्हणजे शरीराने, मनाने, वाणीने त्याने भगवंतांची सेवा केली पाहिजे. आणि अनुकूल म्हणजे कसा भाव पाहिजे? भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठीच त्यांनी प्रत्येक कार्य केलं पाहिजे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.